मित्रांनो, आज आपण जाणार आहोत देहू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गावी. पाहूया, चला तर दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण आता देहूमध्ये पोहोचलेलो आहोत आणि हे आहे तत्वज्ञ जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज ज्ञान कर्म भूय महाप्रवेशद्वार. आता मित्रांनो, खरं तर आपण आलो आहोत मंदिराच्या अगदी जवळ. मित्रांनो, आपण आता आलो आहोत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू महाद्वाराजवळ. महाराज, काय नाव आपलं?
आवटी बाबा म्हणतात मला इथं, आवटी बाबा.
आवटी बाबा. किती वर्षापासून आहे?
पाच वर्ष आता, म्हणजे पूजेला बिजेला पाच वर्ष सरते.
अच्छा. मंडळी, जगत गुरु श्री संत तुकाराम महाराज जन्मस्थानाकडे जाण्याचा हा मार्ग आहे आणि समोरच महाराजांचं घर आपल्याला दिसत आहे, त्याकडे आपण जाणारच आहोत.
मंडळी, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान हे आहे. या ठिकाणी तुकाराम महाराजांचा जन्म झालेला आहे. इसवी सन सोळाशे आठ ते प्रयाण इसवी सन सोळाशे एकोणपन्नास. मित्रांनो, ही आहे देहूची इंद्रायणी नदी. सध्या साफसफाईचं काम चाललेलं आहे या ठिकाणी, आपण पाहू शकतो. काही मंडळी साईडला ते गवत वगैरे, जलपर्णी वगैरे काढण्याचं काम चालू आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थान, सदैव वैकुंठ गमन स्थान, गोपाळपुरा.
नसतीन आले.
मंडळी, हे ते ठिकाण ज्या ठिकाणी गाथा बुडवण्यात आल्या होत्या. बुडवलेल्या गाथा तेरा दिवस तपश्चर्या केली तेच हे पवित्र स्थळ असं या ठिकाणी बोर्ड सुद्धा आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अनेक अभंगवाणी आपल्याला आतमध्ये पाहायला मिळतील, वाचायला मिळतील. या ठिकाणी अनेक गाथा आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, आज आपण देहू गावामध्ये येऊन संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं, विविध ठिकाणं पाहिली. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरिमाऊली.